प्रकरण आठ ज्ञानखंडन पाचशे एकावन्न ओव्यांपर्यंत आपलं निरूपण झालेलं आहे. पाचशे बावन्न पासून पुढे सुरू करूया. पापणीवर ठेवणी बोटा घट्ट दाबता डोळा, डोळ्यापुढे चमकी तारा, अथवा कानी शिरकावनी बोटाची अग्रे आत घट्ट दाबता, सागर उर्मी ध्वनी गाज उमटे, यात काय विशेषता. पूर्वी एका ओळीमध्ये आपण पाहिलेलं आहे की पापणीवर बोट ठेवून दाबली की डोळ्यापुढे तारा दिसतो. तर थोडक्यात म्हणजे डोळ्याच्या पटलावर दाब पडला की दृश्य दिसतं. अन्यथा जेव्हा आपणाला दृश्य दिसतं तेव्हा सुद्धा समोरचं दृश्य आपल्या पडद्यावर दाबलं जातं आणि त्यामुळे समोरची वस्तू दृश्य रूपाने दिसते. त्याच पद्धतीने इथे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, पापणीवर पापणी बंद करून जर बोटाने घट्ट दाबलं तर डोळ्यापुढे तारे चमकतात. तसेच हा आपला इकडचा नेहमीचा अनुभव आहे. तसेच कानामध्ये जर आपण दोन्ही बोटांच्या मध्यमा म्हणजे मधली बोट सारून कान घट्ट दाबले तर कानातल्या कानात जशी समुद्राची गाज असते, उर्मी असते, लाटा असतात, तसा आवाज येतो. सबब एवढंच म्हणायचंय की पापणीवर घट्ट दाबलं असता डोळ्यापुढे तारे दिसावेत आणि कानात बोट घालून घट्ट कान बंद केले असता सागराच्या उर्मी किंवा सागराची गाज आवाज, सागर उसळतो त्या लाटांचा आवाज ऐकू यावा, यात विशेष ते काय? यासाठी पाचशे त्रेपन्न यासाठी ध्यानी घेता वरील दृष्टांत चिद्रूप चिद्रूपा पाहे, यात काही राही अभ्या अध्यास वा आरोपण. हा हे वरील दृष्टांत डोळ्यासमोर ठेवले तर पापणीवर दाब दिला की डोळ्यापुढे काजवे चमकतात आणि कानात बोट घालून घट्ट कान बंद केले की समुद्राच्या गाजेचा आवाज ऐकू येतो. ह्यासारखे दृष्टांत आपण लक्षात घेतले तर चैतन्य चैतन्याला पाहतो किंवा चैतन्याचा दाब चैतन्यावर पडतो, यात विशेष ते काय?
त्या गळ्याचं कामच नाही.
म्हणून चैतन्य चैतन्याला पाहतो, आत्मा आत्माला पाहतो असं म्हणताना आपण आत्म्यावर पाहण्याचा आरोप करतोय, अध्यास करतोय, कोणता तरी प्रमाद करतोय असं वाटायचं काही कारण नाही.
गोळ्या खात नाही.
रत्ना कोण तेज पांघरून पांघरे, अलंकारे नटता सोन्यासी काय वेगळाले जोडे, करिता आवरण जोड पांघरून अध्यास दोषा येत नाही रती भरही स्थान. रत्नाला तेजाचं पांघरून कोण घालतो? अलंकार करताना सोन्याला वेगळं काय जोडलं जातं हे लक्षात घेता चिद्रूप चिद्रूपाला पाहतो असं म्हणणं म्हणजे काही कोणत्याही तऱ्हेचा आत्म्याला पांघरून घालणं, आत्म्या आत्म्याला झाकून घेणं अशा तऱ्हेचा दोष किंवा प्रमाद येथे निर्माण होत नाही. सारांश, चैतन्य चैतन्याला दाबतं आणि चैतन्य चैतन्यातून दृष्टांत निर्माण करतं, दृश्य निर्माण करतं. ह्या म्हणण्यामध्ये कोणताही दोष, ज्याला अध्यास दोष म्हणतात किंवा आत्म्यावर काही आपण वेगळा आरोप करतो असं म्हणायचं कारण नाही. पाचशे पंचावन्न. चंदन सुगंधाने वेष्टिले, अमृताने अमृत चाखले, गुळ गुळाने गोडावला असे कदापि न होणे. चंदनाला चंदनाने पांघरून घातलं, अमृताने अमृताला चाखलं आणि गुळ गुळालाच खाऊन गोळावला असं कधी होत नाही. त्याच पद्धतीने चैतन्याने चैतन्यातून दृश्य निर्माण केली म्हणजे वेगळं काही निर्माण झालं असं म्हणायचं कारण नाही. चैतन्य त्याच्या जागी चैतन्य म्हणून राहतच आणि उरतच. का कापुरासी शुभ्र लेप लाविला, अग्नीला भट्टी टाकून गरम केला, असं काही म्हणता येईल का की कापुराला शुभ्र लेप लावलाय आणि अग्नीला भट्टीत टाकून गरम केलाय असं जसं म्हणता येणार नाही. तसंच चैतन्यातून चैतन्य दृश्य निर्माण होतात हे म्हणणं वास्तवामध्ये विशेष काहीच नाही. चैतन्य चैतन्यालाच प्रसवणार, अग्नी गरमच असणार, कापूर शुभ्रच असणार, यात विशेष ते काय. पाचशे सत्तावन्न. लता लतेसी वेष्टीतसे न जाणता अजाणतेपणी हे होत असे. वेल स्वतःच स्वतःभोवती गुरफटून घेते, हे अजाणतेपणे म्हणजे तिच्या स्वभावताच होत असतं. पाचशे अठ्ठावन्न. दीपज्योत उभवणी सहज तेवत असे, तैसा चिद्रूप आत्मा चिद्रूपे सहज स्फुरत असे. दिव्याची ज्योत सरळ उंच जाते आणि सहजासहजी तेवते, तसा चैतन्यपूर्ण आत्मा चैतन्याने सहज स्फुरत असतो. पाचशे एकोणसाठ. ऐशापरी आत्मवस्तू न करता काही आपण आपल्याला निहाळत असे. याच पद्धतीने आत्मवस्तू स्वतः काहीच करत नाही आणि ती स्वतःच स्वतःला निहाळत असते. असे हे पाहणे वा न पाहणे, चंद्राचे स्फुरणे चांदणे येणे जाणे निमणे, शुक्ल वद्यात आवर्तने, सतराव्या कलेचे विवर्तने, यात काय अधिक होणे जाणे राही. असं असे हे पाहणे किंवा न पाहणे, चंद्राचे शुक्ल पक्षात चांदणे येणे आणि वद्य पक्षात ते मावळणे हे वस्तुतः चंद्राच्या सतराव्या कलेचंच विवर्तन असतं. चंद्राच्या सतराव्या कलेचंच हे आवर्तन असतं, विवर्तन असतं. यात विशेष काही घडतं असं म्हणायचं कारण नाही. तसंच आत्म्याबाबत आत्मा जसा आहे तसाच असतो आणि त्याचा तोच जे काही निर्माण करतो ते त्याचंच त्याच्यातून निर्मिणं असतं, त्यात विशेष असं काही नाही. पाचशे एकसष्ट. म्हणून हेही दृश्य न प्रकाशावे ऐसे कोणी प्रयत्न करू पाही तर ते शक्य कसे होई, जो स्वये प्रकाश सहित चंद्र रूप सहज भावे. म्हणून म्हणून हेही दृश्य न प्रकाशावे ऐसे कोणी प्रयत्न करू पाही तर ते शक्य कसे राही. म्हणून चंद्राचं चांदणं उमटू नये किंवा चंद्राचं चांदणं मावळू नये असं चंद्राबाबत जर कोण करू पाहिल तर ते शक्य नाही, कारण चंद्राच्या सतराव्या कलेचंच चांदण्यात उमटणं आणि चांदणं मावळणं हे चंद्राच्या सतराव्या कलेचंच म्हणजे चंद्राचंच खरं तर ते रूप आहे. पाच एक मिनिट. पाचशे बासष्ट. द्रष्टा दृश्यपण दोनपणे थोडेसे दिसत असे पण ती एकमेकात प्रवेशिता, जो एकाचा द्रष्टा तो दुसऱ्याचे दृश्य होतसे. एकेवेळी एकची व्यक्ती द्रष्टारूपे राही तैसी दृश्यही असे, तेच दुसऱ्या संबंधीही घडे. द्रष्टा दृश्य म्हणून किंवा द्रष्टा दृश्य असं दोनपणे जरी थोडा वेळ काही दिसत असलं तरी प्रत्यक्षात दृश्यामध्ये द्रष्टा आणि द्रष्ट्यामध्ये दृश्य यांचा समावेश असतोच. जेव्हा किंचित त्यामध्ये फट पडते तेव्हा द्रष्ट्याला आपलं रूप दृश्य म्हणून दिसू लागतं किंवा दृश्यातच दृश्यालाच द्रष्टा पाहतो असं काहीतरी ते घडत असतं. म्हणून द्रष्टा आणि दृश्य ही दोन्ही एकातच असतात, फक्त किंचित फरकाने ती दोन दिसतात एवढंच. तो तो दुसऱ्याचे दृश्य होत असे एके वेळी एकची व्यक्ती. जो स्वतः द्रष्टा असतो तो दृश्याचा द्रष्टा असतो खरा आहे, परंतु तो द्रष्टा सुद्धा दुसऱ्या कोणत्या तरी द्रष्ट्याचा दृश्य होतच असतो. म्हणून नारायण पाटणकर जसा द्रष्टा आहे तसाच नारायण पाटणकर अरुण वाघमारेंचा दृश्यही असू शकतो. त्यामुळे द्रष्टा आणि दृश्य खरं पाहायला गेलं तर एकच असतात, फक्त किंचित फरकाने ती वेगवेगळ्या वेळी दिसतात एवढंच. असंच नेहमी स्वतःबद्दल आणि दुसऱ्याबद्दलही होत असतो. मीच द्रष्टा आणि मीच दृश्य. मी ज्याचा द्रष्टा असतो ते दृश्य जरी वेगळं असलं तरी माझा सुद्धा द्रष्टा जेव्हा कोणतरी असतो तर मी सुद्धा कोणाचं तरी दृश्य होतच असतो. पाचशे त्रेसष्ट. वाटेल तेव्हा वाटेल तेथे ही मधली पाहण्याची स्थिती स्थगित होई तव द्रष्टा दृश्य एकमेक आलिंगुनी दुधेपणी नुरती एकची होऊनी राहती.
काय होतं, द्रष्टा आणि दृश्य ही दोन स्थिती जी असते ती मध्येच कधीतरी थांबते आणि द्रष्टा आणि दृश्य एकमेकांना आलिंगून आलिंगन देतात आणि दुजेपणे न उरता एकच होऊन राहतात. ही खरी तर योगाची स्थिती आहे. द्रष्टा दृश्य मिलनी दृश्यरूप अवघे सरे नासे, दोनपणे नष्टावून सत्यत्वे एकची स्वरूप उरे. द्रष्टा दृश्य मिलनामध्ये दृश्यरूप नष्ट होतं आणि द्रष्टा दृश्य एकच होऊन सत्यत्वाने स्वरूप म्हणून उरतात. पाचशे पासष्ट. कापरात अग्नी प्रवेशिला तो केवळ अग्निरूपे उरला, गतिमती ये कुंठितता, गतिमान जगत जाई निश्चलत्वे उरे परमात्मा, गती निर्गती गती निर्गतीचे कल्पना रूप बोल संपती शून्य सारे मौनावे. कापरात अग्नीने प्रवेश केला आणि कापूर संपून अग्निरूपानेच कापूर उरला, असंच काहीसं होतं. गती म्हणजे बुद्धी आणि मती म्हणजे मती म्हणजे बुद्धी आणि गती म्हणजे बुद्धीद्वारे घेतलेले निर्णय. म्हणून बुद्धी आणि बुद्धीद्वारे घेतले जाणारे निर्णय यांना कुंठितता प्राप्त होते. म्हणजे बुद्धी आणि बुद्धीद्वारे घेतले जाणारे निर्णय हे खरोखर वास्तवात काय आहे काय नाही असं समजत नाही. त्याला म्हणतात गती आणि मतीला कुंठितता येते. जसं कापरात अग्नी प्रवेशला आणि कापूर गेला आणि अग्नी उरला, यात नेमकं काय कुणाला खातं आणि काय नेमकं उरतं हे सांगणं निश्चयात्मक बुद्धीने कठीण आहे. म्हणून गती आणि मतीला जेव्हा कुंठितता येते तेव्हा खऱ्या अर्थाने द्वैत नष्ट होऊन सर्व एकाकार झालेले असते आणि गतिमान जगत खरं तर निश्चल परमात्मा म्हणून उरलेला असतो. अशा वेळेला गती निर्गतीचे कल्पना रूप बोल संपती शून्य सारे मौनावे. जेव्हा केवळ एक आणि एकच असतो तेव्हा याला गती म्हणावी का निर्गती म्हणावी याबद्दलच्या कल्पनांचे बोल संपतात आणि सर्व काही शून्यात मौनावते, निश्चल स्तब्ध होते. पाचशे सहासष्ट. एकातून एक वजा होता शून्य उरले, तरी शून्य शून्य मूल्य असल्याने तेही शून्यची झाले. तैसे द्रष्टा दृश्य असणे नसणे विहीन केवळ शून्य होय. एकातून एक वजा केलं की शून्य होतं, पण शून्याचं मूल्य मुळात शून्यच असल्यामुळे एकातून एक वजा केल्यानंतर जे शून्य उरतं त्याचं मोलही शून्य असतं. तसंच द्रष्टा आणि दृश्य असणे नसणेपणी विहीन होऊन केवळ शून्य होतं. ही आहे योगाची खरी स्थिती. पाचशे सदुसष्ट. बिंब आपुल्या प्रतिबिंबाशी करू पाही कुस्ती, तव जिरे त्याची मस्ती, पुरे अथपासून इतिपर्यंत गाढ सुषुप्ती. परमात्मा व जगत हे परस्पर विरुद्ध आहेत, प्रकाश व अंधार रूप आहेत.
म्हणजे परमात्मा व जगत हे परस्पर विरुद्ध आहेत. परमात्मा प्रकाश आहे आणि जग अंधार आहे, परंतु परमात्मा आणि जग हे एक झाले की सर्वच शून्य होतं. म्हणजे बिंब जेव्हा आपल्या प्रतिबिंबाशी मस्ती करू लागतं तेव्हा बिंब आणि प्रतिबिंब दोन्हीच नाहीशी होतात आणि बिंब प्रतिबिंब दोघांची मस्ती उरते, दोघांचं द्वैत नष्ट होतं आणि एकाकार शून्यत्व उरतं. हीच स्थिती जेव्हा परमात्मा आणि जगत परस्पर विरुद्ध उभे टाकतात आणि एकेकाळी परमात्मा व जगत केवळ शून्य रूप आत्मतत्व होतं, तेव्हाच खऱ्या अर्थाने बिंब प्रतिबिंबाची मस्ती उतरते आणि परमात्मा व जगत यांचं द्वैत नष्ट होतं आणि अथपासून इतिपर्यंत गाढ सुषुप्ती तमो गुग्गळ म्हणतात तसा गुडूप अंधार उरतो. पाचशे अडुसष्ट. द्रष्टा दृश्य होता दृष्टा दृष्टी मिळती कडकडीत आलिंगनी मिटुनी जाती नष्टावती नुरतेपणीच उरती. द्रष्टा आणि दृश्य यांची दृष्टादृष्ट होताच ती एकमेकांना कडकडीत आलिंगन देतात आणि दोन्ही नष्ट होतात आणि नुरतेपणीच उडती आणि शून्य म्हणूनच उरतात. समुद्र वेगळा सरिता वेगळ्या परी प्रलय काळी ना समुद्र ना सरिता सर्वत्र केवळ जलपूर्ण जलमयता. समुद्र वेगळा असतो आणि सरिता वेगळ्या असतात, परंतु प्रलय काळात समुद्र राहत नाही, सरिता राहत नाही, सर्वत्र केवळ जलपूर्ण जलमयता राहते, सर्वत्र केवळ पाणीच पाणी उरतं. द्रष्टा दृश्य दर्शन त्रिपुटी गतिमान संसारी सतत वर्तती परी त्यांचे मुळी एकची शांत निवांत आत्मवस्तू अधिष्ठान रूपे. द्रष्टा दृश्य दर्शन ही त्रिपुटी त्या गतिमान संसारात सतत वरचेवर निर्माण होत असते, येत असते, जात असते, मावळत असते, परंतु त्यांच्या मुळामध्ये एकच शांत निवांत अधिष्ठान पायारूपी आत्मवस्तू म्हणजे आत्माच असतो. शिवशक्ती रूप दोन आत्मवस्तूंच्या नेत्र पाकळ्या त्या जव उघड्या तव द्रष्टा दृश्य रूप विश्वाची आटणी त्या ठाई केवळ शिवशक्ती रूपाची उरणी परी त्या एकमेकी घट्ट मिटती तव विश्वरूप उभारणी. द्रष्टा दृश्य द्रष्टा दृश्य वैशिष्ट्ये घेऊन शिवशक्ती रूप दोन पाकळ्या म्हणजे नेत्राच्या पापण्या. आता शिवशक्ती रूप दोन पाकळ्या नेत्राच्या पापण्या कुणाच्या? आत्म्याच्या नेत्राच्या दोन पाकळ्या शिव आणि शक्ती. तेव्हा द्रष्टा आणि दृश्य ही पाहू गेलं तर शिव आणि शक्ती मिळून आत्मनेत्राच्या दोन पाकळ्या आहेत. त्या जेव्हा उघड्या असतात तेव्हा विश्व नसते, मात्र जेव्हा दिसते तेव्हा शिवशक्ती यांचा परस्पर दाब एकमेकावर पडून ते दिसेनासे होतात आणि विश्व प्रकटते. परत ध्यानात घ्या, नेत्राच्या पाकण्या पाकळ्या उघड्या असतात तेव्हा खरं तर काही दिसत नाही, परंतु नेत्रपटलावर दाब पडतो तेव्हा दृश्य दिसू लागतं.
हा.
तेव्हा आत्मरूपी नेत्राच्या शिव आणि शक्ती या दोन पाकळ्या आहेत किंवा पापण्या आहेत, त्या उघड्या असतात तेव्हा विश्व नसते. मात्र शिवशक्ती एकमेकामध्ये दाबून जातात तेव्हा मात्र विश्व प्रकटते.
नाही, टाकले
पापणी पापणीवर दाबता चारी बाजू दृष्ट्यावती उघडता विश्व दृश्य नासे नव्हे का हा मोठा चमत्कार.
माप नाही, त्यांनी त्याच्या मापाने हॅलो, मी काय म्हणतो,
पापणीवर पापणी दाबता चारी बाजूना दृश्य येते, मात्र पापण्या उघडल्यानंतर विश्व नासते, हा मोठा चमत्कार नव्हे का.
हॅलो, कधी?
आता बघा, when Rab is engaged in rubbing then universe exist. रब याचा अर्थ परमेश्वर आणि शिवशक्ती ही परमेश्वराची रूप आहेत. When Rab is engaged in rubbing, जेव्हा शिवशक्ती एकमेकावर दाब देतात, then universe exist, तेव्हाच विश्व दृश्य म्हणून जन्माला येते. हे आपण यापूर्वीही एकदा पाहिलेले आहे.
हो, चालू.
पाचशे त्र्याहत्तर. द्रष्टा दृश्य यांचा नाश होता मधली स्थिती निजांगे प्रकटे हीच योग भूमिका. द्रष्टा दृश्य द्वैत नाशे एक भावे प्राप्त होई स्वरूपता. द्रष्टा आणि दृश्य यांचा नाश झाल्यानंतर द्रष्टा आणि दृश्य यांची नासलेली स्थिती म्हणजे मधली स्थिती निजांगे म्हणजे निज स्वरूपात प्रकटते, हीच ती योग भूमिका. द्रष्टा आणि दृश्य या द्वैताचा नाश म्हणजेच खऱ्या अर्थाने स्वरूपता. तदा द्रष्टु स्वरूपे अवस्थानम, आत्मा स्वरूपातच स्थिर होणे याला म्हणतात तदा द्रष्टु स्वरूपे अवस्थानम. द्रष्टा स्वरूपात अवस्थित असतो म्हणजे द्रष्टा आणि दृश्य ही दोन्ही जेव्हा जातात तेव्हा हे दोन्ही दृश्य आत्म्यामध्ये स्थिर असतात. पाचशे चौऱ्याहत्तर. उठलेला तरंग खाली गेला, नव तरंग अजूनही उठला नाही, तरंग जलयोगी योगावला जणू काही. उठलेला तरंग, उठलेली लाट खाली गेली, नवीन लाट किंवा तरंग उठला नाही, तेव्हा खऱ्या अर्थाने लाट आणि तरंग जलयोगामध्ये जलरूप झाले असाच त्याचा अर्थ आहे. निद्रा संपली, टक्क जागृती आली नाही, निद्रेची धुंदी गुंगी उतरली परी, जागेपणाची स्थिती पापणीपासून पापणी दूर न झाल्याने आली असेही नाही.
निद्रा संपली परंतु अजून निद्रेची धुंदी गुंगी उतरली नाही. त्यामुळे निद्रा संपली पण निद्रेची धुंदी किंवा गुंगी उतरली नाही. अशा वेळेला त्याला निद्राही म्हणता येत नाही आणि जागेपणही म्हणता येत नाही. म्हणून पापणीपासून पापणी जरी विलग झाली किंवा न झाली तरी सुद्धा जोपर्यंत निद्रेची धुंदी उतरली नाही तोपर्यंत निद्रा संपली असंही नेमकं म्हणता येत नाही आणि जागृती आली असंही म्हणता येत नाही. तर निद्रा आणि जागृती त्याच्या मधली जी स्थिती आहे ती जी स्थिती आहे ती स्थिती म्हणजे योगाची, म्हणजे केवळ असण्याची. तर आज आपण पाचशे पंच्याहत्तर ओव्यांपर्यंत आलो. पाचशे शहात्तर पासून ओव्यांचं निरूपण उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत सर्वांना शुभ दिन चिंतित करतो आणि आजचं निरूपण इथेच थांबवतो. धन्यवाद. अस्तु.